ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
गोवंश हत्याबंदी कायद्यामध्ये तातडीनं सुधारणा व्हावी या मागणीसाठी संगमनेरमधील शेतकरी आक्रमक झाले. मोठ्या संख्येनं शेतकरी संगमनेरमध्ये प्रांत कार्यालयामध्ये दाखल झाले आणि या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. आंदोलनाच्या दरम्यान शेतकऱ्यांनी आपल्या जनावरांना थेट प्रांत कार्यालयासमोरील रस्त्यावरती सोडून प्रशासनाचं लक्ष वेधलं. गोवंश हत्याबंदी कायद्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. उपयुक्तता संपलेली जनावरं सांभाळणं कठीण होत चाललंय, त्यामुळे शेतकरी वर्ग आर्थिक आणि मानसिक तणावाखाली आहे. या पार्श्वभूमीवर आंदोलनकर्त्यांनी शासनानं तात्काळ सुधारणा करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी केली. यावेळी प्रांत कार्यालय परिसरामध्ये मोठी गर्दी झाली होती. प्रशासनानं शेतकऱ्यांशी चर्चा करून परिस्थिती नियंत्रणामध्ये आणण्याचा प्रयत्न केला.
भेट आलेली आहे. एक तरुण शेतकरी म्हणून काय तुमच्या नेमक्या भावना?
आता भावना तुम्ही जर बघितल्या सर्व म्हणजे महाराष्ट्रभर आता ही प्रातिनिधिक आंदोलन आहे, पण गेल्या दहा पंधरा वर्षात किंवा अगोदरपासून, पण मूळ मुद्दा असा आहे की आतापर्यंत प्रत्येक प्रश्नावर शेतकऱ्यांनी एका हातात त्याची दुधाची किटली घ्यायची, एका हातात झेंडा घ्यायचा. रोज आंदोलन आहे. आठ दिवस करायचं, तीन रुपये अनुदान दिलं, पाच रुपये अनुदान दिलं, त्याच्यातनं मूळ प्रश्न सुटत नाहीत. हा त्या मूळ हा प्रश्न आहे तो आर्थिक प्रश्न आहे. आर्थिक प्रश्न सगळ्या तुमच्या इकॉनॉमीशी संबंधित आहे, म्हणजे जी ग्रामीण भागाची इकॉनॉमी चालते. खरं तर आता दुधाचा धंदा असं म्हणतात की जोडधंदा आहे, तर जोडधंदा आहे का मुख्य धंदा आहे? कारण इकडे हमी भाव नाही शेतीच्या भावाला, इकडे दुधाला भाव मिळत नाही, त्यांनी लगेच भाव नाही मिळत रस्त्यावर यायचं, परत इकडं त्याचं जे काय चालू शेतीतलं ते परत मातीमोल भावाने विकलं जातंय. मूळ मुद्दा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकार गांभीर्याने बघतच नाही. त्यांना त्याच्या पोरं आज जर एकत्रित होत असतील, त्याच्याबद्दल आंदोलन करत असतील, रस्ते उतरत असतील, तर त्याचं लक्ष भटकायला जात धर्म आहेच. तर मूळ मुद्दा असा आहे की शेतीच्या इकॉनॉमिक प्रश्नावर लक्ष त्याचं जाऊ नये याच्यासाठी हे सगळं चाललंय. आणि जर शेत तुम्ही म्हणता गोरक्षक आणि त्यांना तर कायदा करायचा नाही तुम्हाला, तर बसवा सगळे समोर, सरकारने बसवावा, शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी घ्या, ह्यांचे घ्या गोरक्षकांचे, आणि काय प्रश्न येतात शेतीचे किती प्रश्न तुम्हाला माहिती, सरकारला किती माहिती आणि शेतकऱ्याच्या प्रतिनिधींना होऊन जाऊ दे चर्चा, नंतर कायदा करा ना. एक अंगी कायदा करणार तुम्ही, म्हणजे जी म्हणतात ना सोप्यावर बसून वाप्यात काय चाललंय ह्याची चर्चा, असं नाही होणार ते. तुम्ही इथले जगण्या मरण्याच्या प्रश्नावर ज्याच्यासाठी कायदा केला त्याला घेतलंय का सोबत, त्याच्याशी चर्चा केली का, हे मूळ मुद्दा आहे. आणि जर शेतकरी हिंदू नाही तर कोणीच हिंदू नसणार आहे, आम्ही सगळे हिंदूच आहेत ना. पण हिंदू म्हणजे काय, तुम्ही दुसऱ्याला येणार आणि आमच्या बोकांनी बसवणार, हे कुठला कायदा आहे आणि हे कसला न्याय आहे? तर ह्याच्यावर मूळ चर्चा व्हायला पाहिजे. आणि ह्या जर सोबत घेतलं सगळ्या प्रतिनिधी शेतकऱ्यांना आणि त्याच्यातला प्रश्न सुटल. हा चिघळायचा कोणाचाच विषय नाही, सरकारला चिघळायचं काय असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला, म्हणून हे आंदोलन.
तुमचं काय, तुम्ही स्वतः गोपालक आहात, शेतकरी आहात, काय तुम्हाला रोजचं दैनंदिन तुम्हाला काय काय काम ते पालनपोषण करताना करावं लागतं आणि हे सगळी परिस्थिती निर्माण झाल्याने काय परिणाम शेतकऱ्यांवर होतो?
सुरुवातीला तर शेती करायचं म्हटलं तर महिलांना देखील शेती करावी लागते. खुरापण्यापासून असू द्या, ना नांदणीपर्यंत असू द्या, कोणतेही काम असू द्या, शेतीला महिलांना शेती ही करावीच लागते. असं नाही का महिला म्हणजे घरातलं काम करण्यासाठी आहे, तर त्यांना शेती व्यवसाय देखील करायचा करावा लागतो. त्यानंतर जो आहे दुसरा व्यवसाय जो आहे त्याला जोडून जो धंदा आपण करतो, दूध व्यवसाय जो आहे, दूध व्यवसाय हा आपल्याला करणं खूप गरजेचं झालेलं आहे. कारण शेतीवरती तुम्ही बघितलेलं आहे, शेतीचा मालाचा भाव भेटत नाही, शेताचे शेताला जे लागणारी खतं आहेत त्यांचे बाजार वाढत चाललेला आहे, शेतीमालाचा मात्र बाजारभाव कमी होत चाललेला आहे. त्याचप्रमाणे दुधाचा देखील तसंच झालेलं आहे, दुधाचा बाजार मात्र कमी होत चाललेला आहे, पण त्यासाठी लागणारे गायांसाठी लागणारे खाद्य मात्र त्याचे भाव वाढत चाललेला आहे. तर शेण फक्त आपल्या महिलांच्या ता म्हणजे शेतकऱ्याच्या ताब्यात पडतो. आणि जोपर्यंत जेव्हा गायांच्या धारा काढण्यापासून संध्याकाळी चारा टाकण्यापर्यंत, म्हणजे गाया जोपर्यंत व्यवस्थित होत नाही, त्यांचे पोटं व्यवस्थित भरत नाही, तोपर्यंत घरात मात्र महिला लक्ष देत नाही. कारण की घरात जर लक्ष द्यायचं म्हटलं तर गाया खूप मोठ्या मोठ्याने हंबरतात. आपण तरी सांगू शकतो, पण त्या मुख्य जनावर आपल्याला नाही सांगू शकत, पण ओरडतात ना तरी, तर ते ओरडत असताना तेव्हा जे त्यांची जी वेदना आहे ते आपल्याला कळतात. आणि त्या वेदना ज्या आहेत ना सर, तर त्याची खूप गरज आहे, त्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. कारण की आता सरांनी म्हणजे जो कायदा आलेला आहे आपल्याला, आपण म्हणत नाही तो कायद्यात तुम्ही चुकीचा केलेला आहे, पण त्या कायद्यात सुधारणा करणं, कोणत्याही गोष्टीचा कायदा करताना आम्ही छोटे आहेत, छोटे विचार करणारे व्यक्ती आहोत, आम्ही तुमच्यासारखे महान विचार करणारे व्यक्ती नाही, परंतु आम्हाला जेवढं सुचतं की एखादा कायदा जर केला तर त्याच्या पाठीमागे उपाययोजना देखील केल्या जातात. तर तुम्ही याचा विचार केला का? जेव्हा कायदा करताना तुम्ही शेतकऱ्याचं काय नुकसान होणार आहे याच्यावरती कधी तुम्ही चर्चा केलीत का? तर त्या संदर्भात चर्चा करावं. कारण महिला म्हणून आम्ही जेव्हा दुधाच्या धारा करतो, दुधाचा बाजार घेतला तर दुधाचा बाजार परवडत नाही, दवाखान्याचा मात्र खर्च अनेक असतो, आणि मग ह्या जनावरांचं करायचं काय, या विषयावरती खूप मोठा प्रश्न आहे सर. त्याच्यामुळे सरकारला विनंती आहे की तुम्ही या प्रश्नावरती खरंच सर आम्हाला विचार करून त्याच्यावरती निर्णय घ्या.
फारेस्टात गेलो होतो, पंचवीस महिला होत्या. त्या वेळेला दुपारची सुट्टी झाली आम्हाला. साहेब लोक म्हणे तेवढे लावून या, तर आम्ही गेलो. साहेब म्हणे तेवढे लावा, आम्ही म्हणलो आम्ही नाही लावणार. तर ते आम्हाला वास सुटला, आम्हाला जेवण सुद्धा दुपारा गेलं नाही. चक्कर आली आमच्या बायला एका, ती पडली. तर आम्ही उठवली, तिला गोळी दिली, ती तयार झाली. पुन्हा सवसांची झाडं लावा सुद्धा केली ती आम्ही. आणि
काय होतं मात्र तिथं काय तुम्हाला काय दिसून आलं, कशामुळे असं?
काय निदर्शन, काय पाहिलं?
आम्ही गोरी भरेल असे खोंगळीला टाकेल. मग आता मंजूरदाराला ते करणारच आहे ना, भाकर बांधून जायची ती जीर खावा कशी. मग आम्ही असे तोंड बांधले आणि नंतर ते झाडं लावले. त्याच्यामुळं मग साहेब म्हणे मावशे आजी हात धुवा आणि जेवा सुटा. म्हणलं आम्हाला काही जेवायचं नाही दुपारा. आमच्या भाकरी अशाच पिशीत होत्या बा, अशा भाकरी बांधून आणल्या होत्या आम्ही बा. असं आहे. त्याच्यामुळं आम्ही म्हणतो व्यवस्था करावा, आमचं हे म्हणणं आहे. पण डोंगराला गेलं म्हणजे माणूस शेतीत जातच ना, डोंगर असे ना शेती का ते काही हे आहे का मग.
दुसऱ्यांदा
ते आंदोलन केलेलं आहे आणि दुसऱ्यांदा तुमच्यावर आंदोलनाची वेळ आली आहे. काय नेमकी शेतकऱ्यांची मागणी आहे, काय परिस्थिती शेतकऱ्यांची?
आता सध्या शेतकऱ्यांची मुख्य मागणी हीच आहे की आता हे जे गोरे संगमनेरसारख्या तालुक्यात पाच हजार गोरे जन्माला येतात दर महिन्याला. पाच हजार गोरे जर जन्माला आले तर तुम्ही सांगा यांचं करणार काय आहे शेतकरी? आणि दुधाची जी अर्थव्यवस्था आहे ती सगळी विस्कळीत होते याच्यामुळे. संगमनेरसारख्या तालुक्यात दर रोज एक आठ ते दहा लाख लिटर दूध उत्पादन होतं. त्या आठ ते दहा लाख लिटरच्या आजच्या बाजारभावाप्रमाणे एक साडेतीन कोटीच्या आसपास दररोज होतात. शंभर कोटीपेक्षा जास्त रुपये दर महिन्याला संगमनेरच्या बाजारपेठेत दुधाच्या माध्यमातून फिरतात आणि वर्षाला हजार कोटीचा व्यवहार आहे हा सगळा नुसत्या रॉ मिल्कचा, जे शेतकऱ्याच्या हातात येतात आणि तिथून बाजारपेठेत येतात आणि त्याच्यावरती ही बाजारपेठ फळ फळलेली फुललेली सगळी जी दिसते म्हणजे जिल्ह्यापेक्षा तालुका मोठा अशी संगमनेरची स्थिती आहे. तर ती सगळी ह्या दुधाच्या धंद्यामुळे आणि त्यात हा धंदा जर संपला तर आज जी संपन्नता दिसते इथली ही संपून इथं बकालता येईल. जे आपण विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची घरं पाहा जाऊन त्यांचं आयुष्य बघा, आत्महत्या करतायत, ती तीच परिस्थिती या संगमनेर आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावरती येईल. त्यामुळे हा फार जेन्युइन मुद्दा असल्यामुळं प्रशासनाला आम्ही पहिल्या टप्प्यात सांगितलं होतं की बाबांना लक्ष घाला, त्यांनी लक्ष न दिल्यामुळे आज आम्ही शंभर गोरे घेऊन आलोय आणि पुढचं आमच्या डोक्यात आज जरी यांना जाग नाही आली तर पुढच्या टप्प्यात एक हजार गोरे घेऊन आम्ही स्थानिक जिथल्या तिथल्या तालुक्यातल्या आमदारांच्या घरावरती जाणार आणि विधानसभेचं जे आपलं येणार अधिवेशन असेल <coughs> सॉरी त्या अधिवेशनात विधान भवनावर पण जाणार.
गोवंश हत्याबंदी कायद्यामुळे कायद्यात सुधारणा करावी अशी तुमची मागणी आहे. नेमका या कायद्याचा काय परिणाम नेमका हे सगळ्या भाकड जनावरांच्या पालनपोषण?
झाले काय, या कायदा झाला दोन हजार पंधराला, तर पंधरा झाल्यानंतर आता दोन हजार पंचवीस उजाडले. दहा वर्षातल्या भाकड गाया गेल्या कुठं बरं, त्या सर्रास कापल्या गेल्यात.
अंतुले कुठे आहेत? जोरशी गोरे ते सर्रास कापले गेलेत आणि हे जग जाहीर आहे, ओपन सिक्रेट आहे, ते काही चोरून लपून नाही त्याच्यात. इथं लोक बाजार सांगतील तुम्हाला किती किती रुपयाला विकलेत त्यांनी ते, कारण की ते त्या काळात विकले जात होते. परंतु दोन हजार पंधराला बदल केल्यानंतर याच्यात जर शी ते हे जे गोरे वगैरे बाकी अजून एक पाच सहा प्रजाती म्हशी वगैरे सगळं घातलं त्याच्यात, आणि तिथून पुढे हा प्रश्न निर्माण व्हायला हवा होता, पण तो तितका गंभीर त्यावेळेस झाला नाही, कारण की चोरून लपून हे सगळं सुरू होतं. उलट याच्यात तर मला सरकारचा हात दिसतो की बुवा ह्या प्रायव्हेट लोक पोसायचे राजकारणासाठी आणि त्यांच्या माध्यमातून स्वतःचं राजकारण चालवायचं, आणि त्यामुळं हे कुठंतरी थांबलं पाहिजे. शेतकऱ्याला त्याच्या गोवंशाची योग्य ती बाजारभावाप्रमाणे किंमत मिळाली पाहिजे. आम्ही वारकरी संप्रदायावाली मंडळी सगळी, मी गेल्या दोन महिन्यात दोनदा पंढरपूरला जाऊन आलोय, सगळी मंडळी अशीच आहेत एकादशीला पंढरपूरला जाणारी. तर आम्ही काही कुठल्या जीवाच्या हत्येचं समर्थन कधीच करत नाही. आमचं म्हणणंच हे की बाजारभावाप्रमाणे सरकारने यांचे पैसे द्यावे शेतकऱ्याला आणि त्यांची पुढची जतनाची पण व्यवस्था करावी. आमचं म्हणणं हे आहे, आमचं काही गोरक्षक आम्हाला लुटी ते म्हणून नाही भांडण, ते गाया कुठं मारून राहिलेत म्हणून आमचं भांडण आहे. म्हणून म्हणते गोरक्षक पण गोभक्षक आहेत ते, असं आमचं सगळ्यांचं प्रामाणिक मत झालंय. त्याच्यामुळं त्यांना आवर घालावा हे म्हणणं आहे आमचं. आणि सरकारनं व्यवस्थित ऑडिट करून घ्यावं. म्हणजे आजही आम्ही जे आग्रह धरलाय ते शंभर गोरे टॅग करून घ्यायचे, मोजून घ्यायचे आणि सगळे पाहिजेत. परत आम्ही पाहायला येणार. जसे आम्ही मागचे अकरा गोरे आज विचारतोय कुठे नाही आहेत त्यांच्याकडं, चारच आहेत, उरलेले कुठे आहेत? आम्ही म्हणतोय करा आता गोवंश हत्याबंदी कायद्यानुसार गुन्हे दाखल, प्रशासनावरच करायला लागतील, आता या अधिकाऱ्यांनाच करायला लागतील. काय केले यांनी ते गोरे किंवा यांनी ज्या गोशाळेत नेले म्हणतात त्या गोशाळा चालकावर करावे लागतील, नगरपालिकेने तिच्या ताब्यात ठेवले असतील त्यांच्यावर करावे लागतील. तर आमची मागणीच ही का आता यांच्यावर गुन्हे दाखल करा, कारण यांना हे शेतकऱ्याची व्यथाच कळत नाहीये, ती व्यथा कळावी यासाठीच हा सगळा संघर्ष आहे आमचा.
मावशी या पुढे या पुढे.
शाविश शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
धन्वंतरी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.